नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सुप्रीम कोर्टाचा महाविकास आघाडीला सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नुकतंच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं असून महाविकास आघाडीचा सुपडासाफ झाला आहे. मात्र या निवडणुकीमध्ये भाजपकडून ईव्हीएममध्ये घोटाळा करण्यात आल्याचा आरोप सातत्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. या संदर्भात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सर्वपक्षीय नेत्यांनी ईव्हीएमच्या आणि महायुतीच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करत झालेली निवडणूक रद्द करून पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती निवडणूक करण्याची मागणी सुप्रीम कोर्टामध्ये केली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने या संदर्भात निकाल देत महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टानं ईव्हीएम विरोधातील याचिका फेटाळताना पराभव झाला तर ईव्हीएममध्ये बिघाड आणि निवडणूक जिंकला तर यश असं कसं होऊ शकतं असा सवाल उपस्थित करत महाविकास आघाडीच्या नेत्यांना फटकारला आहे. त्याचबरोबर मतदारांना प्रलोभन देण्यासंबंधित कठोर भूमिका घेत पैसे, दारू किंवा अन्य वस्तूंचं वाटप केल्यास उमेदवाराला पाच वर्ष निवडणूक लढवण्यावर बंदी घालण्याचा निर्णय लवकरच घेणार असल्याचं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलं आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावरती संताप व्यक्त केला आहे. त्यांनी पुण्यातील एका मतदारसंघात मतमोजणीचे आकडे दिले आहे. तीन लाख पासष्ट हजार होतं, परंतु मतमोजणीत तीन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तेचाळीस मतं आली. यावरून आव्हाड यांनी नऊ हजार मतांचा स्रोत काय असा सवाल उपस्थित केला आहे आणि मतमोजणीत मॅनिप्युलेशन झाल्याचा आरोप देखील केला आहे. निश्चितपणे या निवडणुकीमध्ये भाजपकडून आणि महायुतीकडून ईव्हीएममध्ये घोटाळा करण्यात आल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी केला आहे.